दोन हजार वीसच्या जानेवारीमध्ये जगामध्ये कोविडची महामारी सुरू झाली आणि साधारणतः ऑगस्ट सप्टेंबरपर्यंत जगामध्ये अनेक प्रकारच्या लसी उपलब्ध झाल्या कोविडविरुद्ध. यामध्ये जेनेटिकली इंजिनियर्ड ॲडिनोव्हायरसपासून बनवलेली ॲस्ट्राझेनेकाची जी लस होती, जी भारतामध्ये कोव्हिशिल्ड या नावाने सिरम इन्स्टिट्यूटने तयार केली होती, ही खूप मोठ्या प्रमाणामध्ये वापरली गेली. परंतु सुरुवातीपासूनच त्यापासून काही साईड इफेक्ट्स किंवा दुष्परिणाम होतात हे लक्षात आलं. ह्या लसीमुळं रक्ताच्या गाठी तयार होऊन अनेकांना हृदयविकाराचे झटके आले आणि त्यामुळं जर्मनी किंवा इतर युरोपीय देशांनी त्याच्यावर बंदी घातली. जर्मनीसारख्या देशामध्ये तर एक एक डोस हजारो लोकांचा झालेला असतानाही त्यांनी ती बंद करून दुसरी लस मागवली. ऑस्ट्रेलिया, त्याचप्रमाणे अमेरिका या देशातही ही लस वापरली गेली नाही, त्याच्यावर बंदी घालण्यात आली. यामध्ये आपण जर पाहिलं तर आत्ता सध्या काही महिन्यांपूर्वी ब्रिटनच्या कोर्टामध्ये या ॲस्ट्राझेनिकाच्या लसीविरुद्ध काही नुकसान भरपाईचे दावे दाखल करण्यात आले. साधारणतः एक्कावन्न दावे हे सादर करण्यात आले. त्यामध्ये स्पष्टीकरण देताना ॲस्ट्राझेनेका कंपनीने हे मान्य केलं आहे की अगदी दुर्मिळात दुर्मिळ पद्धतीने ह्या लसीमुळं टी टी एस म्हणजे थ्रोम्बोसायटोसिस विथ थ्रोम्बोसायटोपेनिया अशा प्रकारचा त्रास होतो आणि त्यामध्ये रुग्णामध्ये रक्ताच्या गाठी तयार होऊ शकतात. ह्या बातमीमुळं अनेकांचं अनेकांना धक्का बसलेला आहे आणि भारतामध्ये कोव्हिशिल्ड मोठ्या प्रमाणात वापरली गेली असल्यामुळे अनेकांच्या मनात शंका निर्माण झाल्या आहेत. परंतु सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कुठलीही लस किंवा कुठलंही औषध हे पूर्णपणे धोकारहित नसतं. त्याप्रमाणे ह्या लसीलाही अनेक त्रास होत होते. सुरुवातीला आपण पाहिलं की त्याबद्दल अनेक गैरसमज होते. दंड दुखणं, ताप येणं हे नेहमीच्या गोष्टी तर होतातच, परंतु काही व्यक्तींमध्ये खरोखरच या पद्धतीचे काही दुष्परिणाम नश नजरेला आले, परंतु ते फार कमी, एक टक्क्यापेक्षा किंवा त्याहीपेक्षा कमी होते आणि त्यामुळे त्याकडं फारसं लक्ष दिलं गेलं नाही. आज ही लस घेऊन साधारणतः दोन वर्ष झालेलं आहेत. हे जे त्रास आहेत हे थ्रो टी टी एस सिंड्रोमसारखे जे त्रास आहेत की ज्यामध्ये रुग्ण अतिशय गंभीर होऊ शकतो, रक्ताच्या गाठी मेंदूमध्ये किंवा हृदयामध्ये जातात, रक्ताभिसरणामध्ये पसरत राहतात, त्यामुळं प्रचंड डोकं दुखतं, छातीत दुखतं, पोटात दुखतं, उलट्या होऊ शकतात, पेशंट बेशुद्ध होऊ शकतो. त्याचप्रमाणे तो गंभीररित्या त्याला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करावं लागतं. या साधारणतः लस घेतल्यानंतर काही तास ते काही आठवड्यापर्यंत हे लक्षणं नजरेस येतात. आज भारतामध्ये आपल्याला दोन वर्ष किंवा त्याहीपेक्षा जास्ती काळ ही लस घेऊन झालेला आहे. त्याच्यामुळं आपल्या देशामध्ये याबद्दल घाबरण्याचं काही कारण नाही. जर कोणाला याबद्दल जर शंका असेल तर त्यांनी आपल्या डॉक्टरांकडून आपली तपासणी करून घ्यावी आणि आपल्याला हे आजार नाहीत किंवा या लसीमुळं नाहीत याबद्दलची खात्री करून घ्यावी.
याचा गवगवा विनाकारण केला गेला आहे आणि तेवढं या गोष्टीबद्दल घाबरण्याचं कारण नाही. या लसीचे परिणाम जे चांगले दिसून आले त्याप्रमाणे भारतामध्ये ही साथ रोखण्यात आली या लसीमुळं आणि त्यामुळं अनेकांना हा आजार होण्यापासून त्यांना त्याच्यापासून संरक्षण मिळालं. त्यामुळे ही लस ही चांगली होती. अतिशय थोड्या प्रमाणात त्याचं जरी दुष्परिणाम झालेले असले तरी या लसीमुळं निश्चितच फायदा झालेला आहे.